हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांच्या एकदा आपल्या काही नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता तीन दिवस सुट्टी होती, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर आत्ता चाललो आम्ही शाळेमध्ये. आज सोमवार आहे, तर चला निघूयात. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. <laughs> तीन दिवस सुट्टी होती तर आज नको वाटते जायला, म्हणजे रोज रेग्युलर असेल तर काही नाही वाटत आहे, पण आता तीन दिवस सुट्टी आज नको म्हणत होता. पण म्हटलं अगोदरच तीन दिवस सुट्ट्या होत्या, परत किती सुट्ट्या घेणार ना. म्हणजे त्या स्कूलकडनं सुट्ट्या होत्या. आम्ही तसं त्याला फक्त आजारी असेल तर कधीतरी नाही पाठवत आहे, नाहीतर अजिबात सुट्टी नाही. कशी थंडी वाजती, मस्त छान ऊन पडले. थंडीचं ना उन्हामध्ये बसायला खूप भारी वाटतं.
चप्पल
घाल पटकन. कशा काढली
काढले नाही.
मग निघली?
हा.
दर्शन घेऊयात आणि लगेच निघूयात. दर्शन घे, दर्शन घे, दर्शन घे. जाताना टाईम झालता म्हणून फक्त रुद्रांशी दर्शन घेतलं. आत्ता मी घेतलं कारण की म्हटलं टायमिंगमध्ये शाळेत सोडा. आणि मग आत्ता चालले घरी. आज ना आज सोमवार, उद्या यांची सुट्टी, पण घरातलं काय झालं की भरपूर कामं राहिली. काय केलं आम्ही, फरशा पुसून घ्यायच्यात, कपडे चादरी पण दोन भिजायला घातलेत आणि भांडे झालीत. आज थोडंसं लवकर आवरलं, फक्त भांडे झालीत, पूजा, फरशा आणि कपडे. आणि ह्यांचे पण दोन तीन ड्रेस आहेत, तर म्हटलं अगोदर पटकन आवरूयात. आणि मी काल आवळा कँडी केलेली आहे, ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
आज.
कोण म्हटलं? कोण म्हटलं तुझा आज बड्डे? आणि पार्टी कशाची?
पार्टी का?
हं.
पार्टी तर चांगली देणार आहे.
कशाची पण बड्डेची पार्टी?
हा.
तुझ्या का दादाच्या?
हं?
कोण देणार आहे पार्टी? तू देणार का दादा देणार?
मी.
होय, काय देणार आहे पार्टीला?
मला नाही माहिती.
मग कसं म्हणतोय? अलीकडे ये, अलीकडे ये. टिफिन आवडला रुद्रांश? टिफिन आवडला? आता बघू की आता घरी गेल्यावर खातोय का भाजी आणि चपाती.
खाते म्हणून मला माहिती.
खाणार ना?
अगे पण शाळेत जात जा की.
शाळेत दिल्यावर खात नाही की तू?
हा?
खात नाही. आजचा नाही आवडला रोल?
चटणी देतेस की घरी. हा, मग घरी चटणी.
रोल नाही आवडला आजचा? सो मी आज बनवणार आहे तिखट वरण, म्हणजे हिरव्या मिरचीचं वरण. मी असं खूप दिवस झालं नाही बनवलं. अगोदर मला खूप आवडायचं, पण लग्न झाल्यापासून म्हणजे कसं आहे की आमटी ही फक्त टोमॅटो लसूण घालून, हिरवी मिरची नाही चालत आहे, त्याच्यामुळं मी कधीच नाही बनवली लग्न झाल्यापासून. तर म्हटलं चला आज मसाले भात लावला होता संध्याकाळी, तर म्हटलं की म्हणजे ह्यांना नाही आवडत आहे म्हणून म्हटलं की थोडासा सकाळचा वरण आणि भात होता, तर म्हटलं तसा वरण भात म्हणजे जास्त शिळा नाही चांगला लागत आहे, म्हणून म्हटलं की आज आपण काय करूयात, वरणापेक्षा आमटी करूयात. आणि आमटी दरवेळेस मी म्हणजे काळा तिखट जे काळा मसाला असतो ना त्याचीच बनवत असते, पण पहिल्यांदा म्हणजे मी लग्नाच्या अगोदर खूप वेळेस असं बनवलेलं आहे, पण लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच बनवते. आणि मेन म्हणजे ना इतकी भारी झाली ही आमटी की ज्या ह्यांना आवडत नाही ना अजिबात, ह्यांनी पण आवडीने खाल्ली. कारण की म्हणजे काही असं मला नवीन करायचं असलं तर ह्यांना अजिबात नाही आवडत आहे, पण एका दिवशी केलं ना तर मग आवडीने खात आहेत. आजची ना मला तर खूप आवडली आणि ह्यांना पण ही आमटी खूप आवडली. खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे. तर सगळ्यात अगोदर मी तेल टाकलं, तेलामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण घालायचे. थोडासा लसूण चांगला तळला की हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट थोडंसं म्हणजे मी मोठाल्याच कट केलं त्या, मिक्सरला लावलं तरी पण चांगलं आहे. पण मी काय म्हटलं की रुद्रांश कधी कधी मसाले भात नाही खाते, त्याच्यामुळं त्याला आमटी अजिबात नाही आवडते, त्याला म्हणजे पिवळं वरण लागतं. तर म्हटलं की त्यांनी जर आमटी आणि साधा भात खाल्ला तर त्याच्यासाठी मिरच्या आहेत, त्यामुळे आपल्याला जेवताना साईडला काढता येतात, त्याच्यामुळे मी थोडेसे मोठे मोठेच काप केले. आणि आत्ता हे छान मिरची आहे तळून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि टेस्ट पण लागते मिरची पण खाताना. आणि आता मी त्याच्यामध्ये टाकलेत अगदी छोटे छोटाले टोमॅटो कट केलेत. आणि दरवेळेस मी आमटीमध्ये जेव्हा मी आमटी अशी परतीते ना तेव्हा काय करते की जे हे टोमॅटो आहेत ना ते पूर्ण चमच्यानी गाळ करून घेते, म्हणजे असे दाबून घेते, पण ते आमटीमध्ये छान लागते आमटी तशी. पण मला आज पिवळी आमटी बनवायची होती. त्याच्यामध्ये कसं मी जर पूर्ण मिक्स करण असं वरतून दिसणार नाही आहे टोमॅटो, त्याच्यामुळं मी हे प्रेस नाही केलं आहे. तसंच फक्त छान तेलामध्ये एक ते दीड मिनटं तळून दिलं. आणि मग हे सकाळचं वरण आहे ते फोडणीमध्ये टाकलं आणि दोन तीन मिनटं कमी गॅसवरती आपल्याला छान उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की कमी गॅसवरती एक दोन मिनटं शिजून द्यायचं आहे, म्हणजे टेस्टही लागते. आणि भातासोबत खायचं होतं त्याच्यामुळे मी जास्त पातळ पण नाही केलं. आणि एकतर हे संध्याकाळी बनवलेलं होतं, मसाले भात पण बनवलेला आहे, पण त्याची रेसिपी आहे ती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल त्याचा आणि अपलोड करेल. तर ही फक्त आमटी बनवलेली आहे. आणि आज सोमवार, तर तीन दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळं काही जास्त म्हणजे मी बाहेरच गेले नाही, घरीच होते. शाळा असेल तर जास्त करून बाहेर किंवा काही मार्केटमधून आणायचं असेल तरच बाहेर जाण्यात येतं, नाहीतर मग नाही. आणि दोन तीन दिवस म्हणजे माझी खूप दगदग झाली होती, त्याच्यामुळं मग ह्याला सुट्टी होती. मी पण दोन तीन दिवस व्यवस्थित आराम केला, कुठं बाहेर नाही काही नाही, काम आवरायचं मस्त निवांत. बघू शकता आमटीला एक उकळी आली आणि आमटी पण मस्त छान शिजली. तर मी आज रुद्रांच्या डब्याला दिलं होतं गूळ, तूप आणि ड्रायफ्रूट असतात ते खिसून, तर ना ते म्हणजे थंडीमध्ये खायला तर खूप चांगले, पण रुद्रांशला पण टिफिन आज खूप आवडला.